Karjat तालुक्यातील कोल्हारे गावातील रायगड जिल्हा परिषदेची शाळा असलेल्या रस्त्यावरून पावसाळ्यात पाण्याचे पाट वाहत आहेत. तो रस्ता केवळ शाळेसाठी जाणारा रस्ता नसून त्या नेरळ येथून कोल्हारे गावाकडे जाणारा रस्ता आहे. तर देखील स्थानिक ग्रामपंचायत प्रशासन त्या रस्त्याकडे दुर्लक्ष होत असल्याने शाळेतील विद्यार्थ्यांचे पालक यांच्याकडून मात्र नाराजी व्यक्त होते. या रस्त्यावरील पाणी हे गटार खोदून बाजूने वाहू शकेल अशी कोणतीही उपाययोजना करण्यात येत नाही. ग्रामपंचायत प्रशासन देखील त्या रस्त्याकडे दुर्लक्ष करत असून काही दिवसांनी सुरू होणाऱ्या शाळा लक्षात घेऊन त्याआधी रस्त्याच्या दोन्ही बाजूला गटार खोदून पाणी जाण्याचे मार्ग काढावेत अशी मागणी ग्रामस्थ यांच्याकडून केली जाते. त्याचवेळी या रस्त्यावरून शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांचे कपडे पाण्यात भिजत असल्याने स्थानिक प्रशासन त्या रस्त्यावरील पाणी जाण्याचा मार्ग निर्माण करणार का असा प्रश्न पालक पुढे करत आहेत. Karjat Live Mahesh Bhagat, Neral.